चिंचोळी एम.आय.डी.सीत गॅस स्फोटात विलास पवार यांचे घर जळून खाक. नुकसान भरपाईची माजी नगरसेविका चव्हाण यांचे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. मंगळवार दिनांक 7 रोजी विलास पवार व त्यांचे कुटुंबीय बाहेरगावी गेले असता रात्रीच्या सुमारास घरातील विजेच्या मीटरमध्येच तांत्रिक बिघाड झाल्याने आगीची ठिणगी पडून मीटरखाली असलेल्या पलंगावर पडल्याने पेट घेऊन लागलेल्या आग विझवण्यासाठी घरात कोणीच नसल्याने सदर आग घरात पसरत जाऊन घरातील गॅस टाकीपर्यंत गेल्याने मोठा स्फोट झाला आणि संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. त्यामुळे विलास पवार यांचे संसार उपयोगी वस्तू, महत्त्वाची कागदपत्रे, रोख 10,000 रुपयांसह सर्व जळून खाक झाले आहे. यामुळे माजी नगरसेविका तथा भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांना समक्ष भेटून नुकसान भरपाई देण्याची निवेदनाद्वारे मागणी केली आहे.